ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर 3 राजीव गांधी उद्यान येथे शिवसैनिकांचे श्रद्धास्थान दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी नगरसेवक व शिवसेनेचे उपशहर प्रमुख राजू पाटील यांच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिक, महिला व लहान बालगोपाल मुलांना अल्पोपहाराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये नागरिकांना भेळ व जिलेबी देण्यात आले. सायंकाळी जॉगिंग दरम्यान प्रभागातील तसेच इतर ठिकाणाहून सर्व ज्येष्ठ नागरिक राजीव गांधी उद्यानात येत असतात. यावेळी सर्वांनी मिळून भेळ बनवली. तसेच उपशहर प्रमुख राजू पाटील व इतर ज्येष्ठ नागरिकांनी महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांचे श्रद्धास्थान असलेले दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रात मराठी माणसाला हक्क मिळवून दिलेल्या लढ्याबद्दल त्यांच्या सामाजिक कार्याची आणि त्यांच्या विचारांची देवाणघेवाण केली. यावेळी जवळपास 300च्या वर अधिक संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची केलेली सुरुवात तसेच सामान्य माणसाला नगरसेवक, आमदार, खासदार या पदांपर्यंत नेण्याचा प्रवास याबाबत गप्पा करीत दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
माझं नाव चंद्रकांत शांताराम मोरे. मी ऐरोली सेक्टर 3मध्ये राहतो आणि आमच्या येथील सन्माननीय समाजसेवक श्री राजू पाटील साहेब यांनी आज हिंदू हृदय सम्राट दिवंगत श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचं औचित्य साधून राजीव गांधी गार्डन, सेक्टर 3, ऐरोली येथे बाळासाहेबांची जयंती तसंच शहाजीराजे भोसले, छत्रपती शिवाजी महाराजांचे पिताश्री यांची जयंती आणि स्वतंत्र स्वतंत्र भारताचे एक सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीचं औचित्य साधून मैदानामधील सर्व लहानथोर ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, बालगोपाळ यांना अल्पपहाराचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्याला भरघोस प्रतिसाद मिळालेला आहे. आणि आज जर गार्डनमध्ये सगळीकडे बघाल तर सर्वजण त्याचा आनंद घेत आहेत. त्याच्याबद्दल मी राजू पाटील साहेब यांना धन्यवाद देतो आणि त्यांचा आभार व्यक्त करतो.
बाळासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्ताने आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात. अनेक लोकांनी या ठिकाणी विचार मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि थोरा मोठ्यांचा विचार सांगत असताना ते समाजामध्ये रुजवण्याचाही प्रयत्न या ठिकाणी होत असताना या ठिकाणी आमचे राजू पाटील नेहमी करत असतात. बाळासाहेब ठाकरे हे ज्याला जवळजवळ मला वाटतं अख्ख्या भारताला माहिती आहे की त्यांच्याकडून समाज प्रबोधनाचं काम फार मोठ्याने झालेले आहेत आणि ते समाज प्रबोधनाचा कार्यक्रम करत असताना अनेक थोरा मोठ्यापासून ते लहानापर्यंत त्यांचे विचार पोचण्याचा प्रयत्न आजच्या पिढीमध्ये अनेक लोकांकडे राहिलेले आहेत आणि ते करत असतात. आत्ता मगाशी सांगितल्याप्रमाणे सुभाषचंद्र बोस आज ज्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपले स्वतःचं बलिदान दिलं, त्यांचाही आज वाढदिवस आहे, त्यांनाही आपण विसरता कामा नये. त्यासोबत ज्यांनी हिंदू हृदय सम्राटांचा आपण ज्यांना म्हणतो, ज्यांनी हिंदुस्थानाची निर्मिती करत असताना शहाजी राजांनी आपल्या जिजामातेच्या सोबत शिवाजी महाराजांच्या निर्मितीतून या ठिकाणी महाराष्ट्र हा हिंदू राष्ट्र म्हणून राहिलेले आहेत, त्याही थोरांचा आपण या ठिकाणी विचार या ठिकाणी मांडत असतो. सांगण्याचा तात्पर्य असा, त्या लोकांनी फार मोठे वय लहान भेटलं पण कार्य मात्र महान आहेत. आमचे नैसर्गिक मृत्यूमध्ये शहाजीराजेसुद्धा आहेत. जाता जाता एक दिवस चालले होते घोड्यावरून आणि अचानक घोड्याला टाच लागला आणि ते खाली पडले. पडल्यानंतर त्यांच्या डोक्याला लागलं आणि आमचे शहाजीराजे त्याच्यातून मृत्यू पावला. हा निसर्गाचा हे आहे. तसेच सेम आपल्या शिवाजी महाराजांचं तसंच झालं. असे अनेक थोर मोठ्यांचे विचार या ठिकाणी आपण सांगितलं पाहिजे, सांगणं गरजेचं आहे आणि लोकांपर्यंत आपले विचार पोचलं पाहिजेत. हे सगळ्यात महत्त्वाचं काम हे आमचे राजूभाई करतात. आणि विशेषतः म्हणजे सगळ्यांचं राजू म्हणजे लईच आवडतोच प्रेम, त्यामुळे त्यांना आम्ही आशीर्वाद देऊ, भविष्यामध्ये असं सातत्यपूर्ण ठेवा आणि समाजामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण न खेळता त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, हीच अपेक्षा. धन्यवाद.
23 जानेवारी 1925. 23 जानेवारी हा दिवस मराठी माणसाच्या अस्मितेसाठी केशवरावाने एक धगधगता तारा पृथ्वीवर पाठवला होता.
आणि तोच तारा म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती आहे. तर मी मूळतः बेस्ट इंजिनिअरिंगमध्ये दादर वर्कशॉप येथे काम करत असताना माझा संपर्क नेहमी सेनाभवन आणि शिवाजी पार्क येथे असल्यामुळे मी बाळासाहेबांना मागील 25 वर्षात फार जवळून बघितलेला होता आणि त्या कुटुंबाशी आणि बेस्ट इंजिनिअरिंग डिपार्टमेंटतर्फे मी जवळून बघितलेले बाळासाहेब म्हणजे त्यांचा धगधगता आत्मविश्वास. त्यांचं एक वाक्य मी नेहमी लक्षात ठेवलेलं आहे, एखादी गोष्ट आवाजी मतदानाने जर मिळत नसेल तर तो आवाजच तसाच कानाखाली देऊन पण आपली वस्तू आपण मिळवू शकतो. त्याच्यासाठी सतत प्रयत्न केला पाहिजे. हा एक त्यांचा प्रबल प्रगल्भ आत्मविश्वास मी कायम सोबत बाळगलेला आहे. तसेच आजच्या कार्यक्रमाचे नियोजक म्हणजे राजूभाई पाटील हे एक धगधगत तारुण्य आम्ही त्यांना बोलतो. सेक्टर 2चे माजी नगरसेवक या नात्याने हे ज्येष्ठ नागरिक संघात कायम संलग्न असतात आणि नेहमी ज्येष्ठ नागरिकांमध्ये राहिल्यामुळे हे येथील ज्येष्ठ नागरिक पण कधीकधी आपलं वय विसरून त्यांच्यासोबत एक वेगळा आगळा अनुभव घेत असतात. आणि एक दांडगे व्यक्तिमत्व आहे की त्यांच्या ह्या आजच्या उपक्रमामुळे हे रिटायर लोक, ज्येष्ठ नागरिक आपले अनुभव एकमेकास व्यक्त करतात आणि त्याचा सलग अनुभव हा नेहमी स्थानिक कॉर्पोरेटर किंवा इतर जे उपक्रम असतात, नगरपालिका किंवा हॉस्पिटलाइज, याच्यामध्ये या अनुभवांचा प्रगल्भ अनुभव हा कामाशी येतो. आणि एक आहे की या उपक्रमामुळे रिटायर लोक नेहमी संघटित राहतात, हे याच्या मागील महत्त्वाचा उद्देश असतो. आणि हा आज अद्ययावत राजूभाईंनी हा उपक्रम कायम विस्तृतपणे चालू ठेवलेला आहे. धन्यवाद. नामदेव हंडे.
आज 23 जानेवारी आहे. आज बाळासाहेबांची जयंती आहे आणि आपले सुभाषचंद्र बोस यांची पण आहे, शहाजींची पण जयंती आहे. त्यानिमित्त ह्या गांधी गार्डनमध्ये मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक असतात, महिला असतात, लहान मुलं असतात. तर त्यांच्याकरता माझ्यातर्फे जयंतीनिमित्त त्यांच्या एक अल्पहार माझ्याकडनं आणि एक स्वीट त्यांचं तोंड गोड करावं, कारण आमच्या साहेबांची आज जयंती आहे. तर आज जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम आमचे शहर प्रमुख असतील, मनोज हळदणकर त्यांनी आपलं पालिकेच्या हॉस्पिटलमध्ये फ्रूट वाटप केलं आणि अनेक रक्तदान शिबिर घेतले त्यांनी. म्हणजे आम्ही चौगुले साहेब आहेत, आमचे खासदार आहेत, आमचे शिंदे साहेब आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही असा कार्यक्रम घेत राहतो. आणि मी त्यानिमित्त गांधी गार्डनमध्ये भेळ वाटप आणि हे मी घेतलेलं आहे. तरी या मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक असतील, त्यांनी मला म्हणजे आशीर्वाद पण देतात आणि असेच कार्यक्रम मला प्रोत्साहन वाटते, अजून असे कार्यक्रम मी घेत राहू. हे एवढं. जय हिंद, जय महाराष्ट्र.